नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग तेरा. आध्या तिच्याच नादात विचार करत रूमच्या दिशेने निघाली. वीर म्हणाले तसे खरंच सम्राट अनपढ आहेत का? पण कसं शक्य आहे? आबासाहेब एवढे मोठे राजकारणी, घरातील सगळी मुलं शिकलेली आणि हे अनपढ? नाही, वीर माझी फिरकी घेत असतील. आध्या साडीच्या पदराशी चाडा करत कॉरिडोअरमधून चालत होती. पण ते कशाला माझ्याशी खोटं बोलणार? लग्न झाले तेव्हापासून पहिल्यांदाच त्यांच्याशी बोलले मी. तिने परत स्वतःलाच विचारले. ते म्हणाले त्यातही तथ्य आहे. सम्राट किती गावठी बोलतात, राहतात. कधी काही वाचतानाही दिसले नाही. सारखे फोनवर गुंडांसारखे ह्याला त्याला धमकावत असतात. खरंच असे असेल का? माझे तर नशीबच फुटले. मी एवढी शिकलेली आणि नवरा अनपढ. हे भगवान, कसे नशीब लिहिलेस तू माझे. आध्या स्वतःच्या नशिबाला कोसत रूममध्ये जाऊ लागलीच की दार समजून ती भिंतीवर जाऊन आदळली. आऊच! ती कपाळावर हात चोडून तिने समोर पाहिले आणि स्वतःच्याच डोक्यात टपली मारत ती आत निघून गेली. वीरच्या रूमच्या दारातून डोकावून तिला बघणारे वीर स्वरा तिला जाताच पोट धरून हसायला लागले. बिचारी वहिनी, आज काही मन थाऱ्यावर नाही राहणार यांचे, स्वरा हसतच बोलली. ए स्वरू, एक प्लॅन आहे, असे म्हणत वीर तिच्या कानात काहीतरी सांगू लागला. न नाही भाई, सम्राट भाईला कळले ना तर माझे काही खैर नाही. जे करायचे ते तूच कर, स्वरा जराशी घाबरूनच बोलली. मग वीरनेही तिला फोर्स केले नाही. दोघेही त्यांच्या कामाला निघून गेले. दिवसभर विचार करून आध्याचे आता डोकं दुखायला लागले होते. संध्याकाळ झाली. सम्राट घरी आला तशी ती भानावर आली. तो येताच फ्रेश व्हायला निघून गेला. काही वेळाने तो बाहेर आला. आध्या तिरक्या नजरेने त्यालाच निहाळत होती. तिच्यासोबत असलेला व्यक्ती तिचा नवरा अनपढ आहे या विचाराने तिचे त्याच्याकडे बघण्याचे दृष्टिकोन जरा बदललेलेच होते. बायको, स्वतःचे आवरून त्याने तिला आवाज दिले. तसे तिच्या चेहऱ्यावर नाराजीचे भाव उमटले. त्याचे ते बायको शब्द आज अगदीच गावठी आणि कानाला कर्कश वाटून गेले. हम्म, ती जराशी चिडूनच हुंकारली. तो आश्चर्याने तिला बघू लागला. बरं नाही वाटत आहे का? तिला निहाळत सम्राटने काळजीने विचारले आणि आध्या गोंधळून त्याला बघू लागली. नाही, ठीक आहे मी. तो एकटक बघत आहे पाहून ती फणकारूनच बोलली. सम्राट एकटक तिला निहाळू लागला.
तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे ग? आम्ही एवढे शांत स्वरात बोलत आहोत तर रुचत नाही आहे का तुला? तिच्या पुढ्यात उभा राहून तिच्याकडे रोखून बघत सम्राट काहीसा चिडून बोलला आणि आध्या घाबरली. मी मी आलेच कॉफी घेऊन. आध्या घाईने सोफ्यावरून उठून पळतच बाहेर निघून गेली तर सम्राट गोंधळून तिला जाताना बघतच राहिला. हिला झाले काय? किती विचित्र वागत आहे ही. ती गेली त्या दिशेने बघत सम्राट पुटपुटला. हाश, सुटले बाबा. या गावठीचा काही नेम नाही, कधीही जवळ येतो. आध्या जरा सावध राहा. पण नेमकी काय करणार आहेस तू आध्या? सावध राहून किती राहणार आहेस? सत्य तर नाही ना बदलू शकत. कसाही असला तरी नवरा आहे तुझा तो. मग काय अनपढ नवऱ्याला घेऊन मिरवू? नाही, असे नाही होऊ शकत. भाईला माहीत झाले मी लग्न केले तो मुलगा अशिक्षित आहे तर माझी काही खैर नाही. मला काहीतरी करावंच लागेल. आध्याने मनाशी काहीतरी निर्धार करून किचनमध्ये निघून गेली. भाई, हे प्रेझेंटेशन एकदा चेक करून घ्या. वीर सम्राटच्या शेजारी बसून त्याच्या पुढ्यात लॅपटॉप ठेवत बोलला. तसे सम्राटने प्रेझेंटेशनवर नजर टाकली. काही चेंजेस होते तेही करून घेतले. वीर एकटक त्याला न्याहाळत होता. मध्येच त्याच्या ओठावर हसू फुलले. हम्म, आता ठीक आहे. सम्राटने लॅपटॉप त्याच्या पुढ्यात सरकवले. त्याची नजर वीरकडे गेली. तुला काय झाले हसायला? आज सगळेच काहीतरी विचित्र वागत आहात. सम्राट वीरकडे रोखून बघू लागला. भाई, वहिनी कुठे आहेत? दिसत नाही. वीरने भानावर येत रूममध्ये नजर फिरवली. ती कॉफी आणायला गेली. तीही काही विचित्रच बघत होती आमच्याकडे. आमच्या चेहऱ्यावर काही लागले आहे का? सम्राट वैतागून बोलला. तसे वीरने येणारे हसू रोखले. तेव्हाच आध्याच्या पैजणांचा आवाज आला आणि वीरच्या डोक्यात प्लॅन. भाई, हे थोडेसे बघा, आम्हाला काही कळत नाही आहे यातले. वीर जरा मोठ्या आवाजात बोलला. दिवसभर काम करून थकलेला सम्राट आणि वीरचे वारंवार काहीतरी काम काढणे बघून चिडलाच. आम्हाला यातलं काही सांगू नकोस वीर, हे तुझं काम आहे, तू करायचे. सम्राट वैतागून बोलला. त्याचा चिडका स्वर ऐकून आध्या दाराच्या आडोशाला थांबली. भाई प्लीज, वीर लाडीगोडी लावू लागला. हे आमचे काम नाही. प्रेझेंटेशन बनवायचे काम तुझे आहे आणि डील मिळवायचे आमचे. आम्ही आमचे काम चोख पार पाडतो, तू तुझे कर. आता तू जा, आम्हाला जरा आराम करायचे आहे, डोकं दुखत आहे. सम्राट वैतागून बोलला. तसे वीर लॅपटॉप घेऊन बाहेर निघून गेला. काय झाले वीर? वीरचा पडलेला चेहरा बघून आध्याने संशयी नजरेने विचारले.
आणखी काय असणार वहिनी? तेच, स्वतःला काही लिहिता वाचता येत नाही पण आमच्यावर दबाव टाकायचे. उद्या मीटिंग आहे तर मी भाईला प्रेझेंटेशन समजावून सांगत होतो, निदान ऐकून तरी क्लायंटला मुद्दे समजावून सांगतील. पण नाही, त्यांना धमकावून डील घ्यायची असते. ते म्हणतात हे प्रेझेंटेशन तुमचे काम आहे, तुम्ही करा, मी माझ्या पद्धतीने काम करणार. याला काही अर्थ आहे का? आम्ही एवढी मेहनत घेतो आणि यांची गुंडागर्दी सुरू असते. वीर छोटं तोंड करून आध्याजवळ सम्राटची तक्रार करू लागला तर आध्या विचारात हरवलेली दिसली. भाईला ना जागेवर आणावं लागेल. आजकाल त्यांची गुंडागर्दी खूप वाढायला लागली. सगळे त्यांना घाबरून असतात तर कोणी विरोधही करत नाही. थोडेसे लिहायला वाचायला शिकले तर तेवढाच त्यांच्यात बदल होईल, पण ते कोणाचे ऐकणारही नाही. जाऊ द्या आता काय, आम्हालाच परेशानी. तिचे निरीक्षण करत वीर बोलून जाऊ लागलास की आध्या भानावर आली. वीर, आध्याने त्याला आवाज दिले तसा तो गालात हसत पाठमोरा उभा राहिला. हा वहिनी. एक्सप्रेशन ठीक करून वळून तिला बघू लागला. उद्या घरी येताना जरा बेसिक लिहिण्या वाचण्याचे नोटबुक, टेक्स्टबुक घेऊन याल. तुमच्या भाईला मी शिकवणार. आध्या काहीशी निर्धाराने बोलली आणि वीरच्या चेहऱ्यावर इयर टू इयर स्माईल पसरली. त्याने होकारात मान हलवून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. आध्या रूममध्ये येत सम्राटच्या पुढ्यात कॉफी मग पकडले. बोटाने कपाळावर प्रेस करणारा त्याने तिला नजर उचलून पाहिले. त्याने लगेच तिच्या हातातील मग टिपाईवर ठेवून तिच्या हाताला पकडून बेडवर बसवून तिच्या मांडीवर डोकं ठेवून तो आडवा झाला आणि ती शॉक. बायको, डोकं खूप दुखत आहे, जरा चेपून दे ना. तिचे हात त्याच्या डोक्यावर ठेवून सम्राट तिच्याकडे बघत बोलला आणि ती भानावर आली. मारामारी करून दुखत असेल, मनातच आध्या पुटपुटली. तिने त्याच्या केसातून हात फिरवू लागली. त्याने लगेच डोळे मिटून घेतले. तिच्या नाजूक हाताचा स्पर्श त्याला समाधान देऊन गेला. तो गालातच हसला. दुसऱ्या दिवशी सगळे डायनिंग भोवती बसून होते तेव्हा सम्राटच्या मोबाईलवर एक मेसेज आला. त्याने लगेच सक्षमला सेंड केले. भाई, ते मेसेज कशाचे आहे वाचून सांगा जरा. सम्राट सक्षमकडे बघत बोलला आणि थोडीशी असली नसली आशाही आध्याची संपली. तिला कळून चुकले सम्राटला काहीच लिहिता येत नाही. तिचा चेहराच पडला. वीरने स्वराला खुणावले तसे स्वराने आध्याकडे पाहिले. भाई, हे अति तर नाही ना होत आहे? कालपासून वहिनीचा चेहरा पडला आहे बिचाऱ्या. भाईला सतवण्याच्या नादात आपण वहिन्यालाही त्रास देत आहोत. स्वरा खुसरपुसर करत बोलली. त्रास तर होईलच, पण मजाही तेवढीच आहे. तीर निशाण्यावर लागला. वहिनीने काही बेसिक लिहिण्या वाचण्याचे बुक्स मागवले. आता भाईचे A for apple, B for ball सुरू होणार. वीर खुश होतच बोलला.
व्हॉट? स्वरा जरा मोठ्यानेच ओरडली तसे सगळे त्यांना आश्चर्याने बघू लागले. स्वरा, काय झाले? अहिल्याबाईचा आवाज आला आणि स्वराने नकारात मान हलवून ओशाळून मान खाली घातली. सगळ्यांचा नाश्ता झाला तसे जो तो त्यांच्या कामाला जाऊ लागला. वीर, मी सांगितलेले तुमच्या लक्षात आहे ना? आध्याने त्याला आठवण करून दिले तसे त्याने होकारात मान हलवून बाहेर निघून गेला. बिचारा भाई, foreign return gold medalist M B A असलेला आता नर्सरी जॉईन करणार? स्वरा सम्राटकडे बघत मनातच पुटपुटली. स्वरा, आध्याने तिला हाक मारली. वहिनी, तुम्ही खरंच शुअर आहात भाईला शिकवणार तुम्ही? स्वरा बोलली. हो स्वरा, बघा ना, सगळे ऑफिसमध्ये मेहनत घेतात, प्रेझेंटेशन बनवायला किती अडचणी येतात, तरीही वीर सक्षम भाऊजी मन लावून त्यांचे काम करतात आणि तुमचे भाई गुंडागिरी करून डील मिळवतात, याला काय अर्थ आहे? त्यांनाही शिक्षणाचे महत्त्व कळायला हवे ना, आध्या बोलली. तसे स्वराने होकारात मान हलवली आणि दोघी त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. सम्राटला घरी येईपर्यंत बरीच रात्र झाली होती. सगळे जेवण करून त्यांच्या त्यांच्या रूममध्ये गेले होते. डिनर मीटिंग असल्याने तोही जेवण करूनच आला होता, म्हणून सरळ तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. नेहमीप्रमाणे दरवाजा ढकलून देत तो आत आला. आल्या आल्या त्याची नजर रूममध्ये आद्याला शोधू लागली आणि ती दिसली बेडवर बसून पुस्तकांच्या पसाऱ्यात आणि तो शॉक झाला. बायको, हे काय पसारा मांडून ठेवलेस? कबर्ड जवळ जात त्याने विचारले. पसारा नाही, बुक्स आहेत हे, आद्या त्याच्याकडे बघत काहीशी गर्वानेच बोलली. म्हणजे आमची बायको आता हे शिकणार? ही अशिक्षित आहे का? ओ गॉड, कुठे फसलो आम्ही. आम्ही एम बी ए टॉपर आणि कुठेही अनपढ गवार. त्याच्या मनात विचार चमकून गेला. ते तर आम्हालाही दिसले, पण हे काय पुस्तकांवर लहान मुलांची चित्र काढून आहेत. आता हे सगळं शिकायला उशीर झाले असे नाही वाटत का तुला? या वयात लिहायला वाचायला शिकणार का? नर्सरीच्या पुस्तकांकडे बघत तो कपाळावर आठ्या पाडत बोलला. लिहायला वाचायला शिकण्यासाठी वयाचे बंधन नसते. माणसात शिकण्याची जिद्द असेल ना तर म्हातारा होईपर्यंत शिकू शकतो, आध्या त्याच्याकडे बघत बोलली. बोलत तर अशी आहे जशी जगातील सगळ्यात हुशार ही एकटीच आहे. अनपढ कुठली, हं. तिच्याकडे बघत सम्राट मनातच बोलला. ठीक आहे, मग सुरू कर, आम्ही फ्रेश होऊन आलोच. सम्राटने कबर्डमधून त्याचे कपडे काढले आणि बाथरूमकडे जाऊ लागला.
सुरू कर काय? तुम्ही आल्याशिवाय सुरू कसे करणार मी? आध्या कपाळावर आठ्या पाडत त्याला बघू लागली. म्हणजे? हिला आम्ही शिकवायचे का? आता आमच्याकडे हे एकच काम उरले का? A for apple, B for ball, S for Samrat. लवकर फ्रेश होऊन या, नाहीतर आर फॉर रात्रभर जागावं लागेल हिच्या नादात. सम्राट वैतागून पुटपुटत बाथरूममध्ये निघून गेला. काही वेळाने सम्राट शॉवर घेऊन बाहेर आला. अजूनही आध्या बुक्सच्या पसाऱ्यात होती. त्याला बघताच तिने पॅटर्नवाली बुक काढली. तो तिरक्या नजरेने तिलाच बघत होता. किती साधी आहे नाही आमची बायको. बिचारीला आता हे पॅटर्नही शिकावे लागेल का? सम्राटने हातातील टॉवेल सोफ्यावर ठेवले. बायको, मी ना आज खूप थकलो आहे. आपण हे उद्या नाही का शिकू शकत? सम्राट बेडवर बसत एकवार बुककडे तर एकवार तिच्याकडे बघत बोलला. नाही, आजपासूनच आपण शिकायला सुरुवात करू. हे घ्या बुक्स. कसनुसं हसत आध्याने त्याच्या मांडीवर बुक आणि पेन्सिल ठेवले आणि तो गोंधळून तिला बघू लागला. हे आम्हाला का देत आहेस? तुला शिकायचे आहे ना? मग लिहून बघ ना तू. हे काय साध्या आडवी उभी तिरपी रेषा तर आहेत. बुकचे पान भरभर पलटवत सम्राट बोलला. मला नाही, तुम्हाला शिकायचे आहे. हे बघा सम्राट, मान्य तुम्हाला शिकण्यात इंटरेस्ट नाही, पण आत्ताच्या काळात लिहिता वाचता येणं खूप गरजेचं असतं. जसे की जगायला श्वास, तसेच शिक्षण आपल्याला ऑक्सिजनचे काम करते. आध्या शिक्षणाचे महत्त्व त्याला समजावून सांगू लागली आणि सम्राट गोंधळला. आम्हाला शिकण्यात रस नाही हे कोणी सांगितले तुला? त्याने जरा आश्चर्यानेच विचारले. वीर भाऊजी बोलत होते, लहानपणापासूनच तुम्हाला शिकण्यात रस नव्हता. सगळे भाऊ बहीण शाळेत जायचे आणि तुम्ही घरी. तुमचे ते मित्र तेही तुम्हाला ओढत न्यायचे म्हणे स्कूलमध्ये. मला एक कळत नाही, एवढे घाबरण्यासारखे काय होते त्यात जे तुम्ही कधी शाळेत गेलातच नाही? आध्या तिच्याच नादात बोलू लागली तर त्याने रागाने मुठी आवळून घेतल्या. अच्छा, आणखी काय काय सांगितले तुझ्या वीरभाऊजीने? मांडी घालून बसत तिच्याकडे बघू लागला. त्याची नजर बघून आध्या घाबरलीच. आणखी आणखी काही नाही. हे बघा, तुम्ही उगच विषय बदलवू नका. हे घ्या बुक आणि हे सगळे पॅटर्न ड्रॉ करा. आध्या नजर चोरून बोलली.
आणि शिकायचे नसेल तर? तिच्याकडे बघतच सम्राटने विचारले. तर तर काय? हां, नवरा आहात तुम्ही माझे, अधिकार आहे माझा तुमच्यावर. मी बोलेन ते तुम्हाला ऐकावंच लागेल. आध्या त्याचाच डायलॉग त्याला चिपकवत बोलली. तसे तो गालातच हलके हसला. आणि नाही ऐकले तर? त्याने हसतच विचारले. नाही ऐकले तर? नाही ऐकले तर काय? मी बायको आहे तुमची, तुम्ही माझे एवढेही नाही ऐकणार? पहिले तर गडबडून मग छोटं तोंड करत आध्या बोलली. बायको, तू किती शिकली आहेस ग? बुक उघडत त्याने विचारले. तशी ती विचारात हरवली. इंजिनियर आहे म्हणून सांगू शकत नव्हती, उगच त्याला वाईट वाटायला नको. ते ते मी बा बारावी शिकले. नजर चोरत आध्या अडखडत बोलली. किती वाईट वाटले असेल तिला एवढे एज्युकेटेड असूनही कमी शिक्षण सांगताना. बाप रे, बारावी शिकलीस तू? आणि आम्ही? पण ना, आम्हाला खरंच रस नाही शिकण्यात. तिचे निरीक्षण करत सम्राट बोलला. किती छान बोलत होती ती आज, तेही न घाबरता. असं म्हणून कसं चालेल, शिकावं तर लागेलच ना. बघा, सक्षम भाऊजी, वीर, स्वरा सगळे उच्च शिक्षित आहेत. बरं वाटते का तुम्हाला असे लिहिता वाचता येत नाही तर? प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला त्यांना विचारावं लागतं. तुम्ही पहिलेच इंटरेस्ट घेऊन शिकले असते तर एकतीस वर्षाचे होईपर्यंत बिना लग्नाचे नाही राहावे लागले असते. आध्या त्याच्याकडे बघत बोलली. तुला आमचे वय कसे माहीत? आणि आम्ही शिकलो नाही यात आणि आमच्या लग्नाचा काही संबंध आहे का? त्याला आता गंमत वाटू लागली तिची. म्हणजे बघा ना, आत्ताच्या मुली एवढ्या शिकलेल्या, कोणाला तिचा नवरा असा अनपढ आवडेल? म्हणून तुम्ही एवढे श्रीमंत असूनही तुमच्यासोबत लग्न करायला कोणी तयार नव्हते. आध्या नाराजीत बोलली. मग तुलाही आमची लाज वाटत असेल ना? तू एवढी बारावी शिकलेली आणि आम्ही असा अशिक्षित. सम्राट तिच्याकडे बघत छोटं तोंड करत बोलला. तशी आध्या एकटक त्याला बघू लागली. तुम्ही उगच विषय भटकवत आहात. आध्या नजर चोरून बोलली. पण बरेच झाले आमचे पहिले लग्न नाही झाले, नाहीतर तू कशी मिळाली असतीस? सम्राट तिच्याकडे एकटक बघत बोलून गेला आणि आध्याने चमकून त्याला पाहिले. म्हणजे? त्याच्या डोळ्यात बघत आध्याने विचारले. बायको, आता तू विषय भटकवत आहेस. तुझे म्हणणे पटले आम्हाला. लिहिता वाचता आले पाहिजे. आमची बायको एवढी शिकलेली, निदान थोडं तरी आम्हाला शिकायला हवं. सम्राट गालात हसत बोलला. मग शिकवतेस ना? ती एकटक त्याला बघत आहे पाहून त्याने हसतच विचारले. तशी आध्या भानावर आली.
हां, तर याला पॅटर्न बोलतात. हे बेस आहे लिहिण्याचे. हे काढता आले ना की लिहायला सोपं पडतं. तर तुम्ही ह्या रेषा ओढून घ्या. आध्या त्याला समजावून सांगू लागली तर तो गालात हसत तिला बघत होता. मग उगच त्याने वाकड्या तिकड्या रेषा ओढून घेतल्या. सम्राट, तुम्ही एवढेही लहान नाही आहात की तुम्हाला साध्या रेषाही ओढता येत नाही. आध्या काहीशी चिडूनच बोलली. मग बायको आमचे हात पकडून तू शिकव ना. त्याने लगेच तिला मांडीवर ओढून घेतले. तशी ती अगदीच शॉक झाली. कुठे त्याला शिकवण्याचा प्रयत्न करणारी ती ध्यानीमनी नसताना त्याने असे जवळ ओढल्याने जरा बावरलीच. त्याने दोन्ही हात तिच्या पोटाजवळ पकडत तिच्या शोल्डरवर हनुवटी ठेवून एका हातात बुक तर दुसऱ्या हातात पेन्सिल पकडून तिला बघू लागला. शिकवतेस ना? हळूच तिच्या कानात तो पुटपुटला. तसे तिचे थरथरते हात त्याच्या हातावर ठेवून त्याला रेषा ओढायला शिकवू लागली. असे करत मराठी अक्षरही तिच्या मदतीने त्याने वळवून घेतले. तो एकटक तिला बघत होता. काही वेगळीच स्टोरी होती. वेगळेच बंध जुळू लागले होते त्यांचे, त्यांच्याही नकळत. त्याला शिकवण्याच्या नादात बराच उशीर झालेला. आता तिला झोप येऊ लागली तसे त्याच्या हातावरची तिची पकड सैल झाली. तिचे डोकं त्याच्या छातीवर विसावले तर डोळेही मिटल्या गेले आणि ती लगेच झोपी गेली. त्याने एकवार तिला पाहिले. हातातील बुक बाजूला सारून तिला तसेच मिठीत घेऊन त्याने पाय मोकळे सोडून मागे बेडला टेकून बसला आणि तसाच बसल्या जागी तो झोपी गेला क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.